मागील एक महिन्याच्या कालावधीत लोणी काळभोर तालुका हवेली येथील MITमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांच्या टोळक्यांनी एकमेकांना शिवीगाळ करून मारहाण केल्याच्या 3हून अधिक घटना घडल्या आहेत. अशातच आता विद्यार्थ्यांच्या टोळक्याने तिघांना दगडासह लाठीकाठीने कपडे फाटेपर्यंत बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. ही घटना MIT corner परिसरात असलेल्या ईस्ट हेवन सोसायटीजवळ सोमवारी 13 तारखेला दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. वारंवार होणाऱ्या अशा प्रकारच्या घटनांमुळे परिसरात दहशत निर्माण झाली आहे. लोणी काळभोर तालुका हवेली येथे MIT हे एक शैक्षणिक संकुल आहे. या संकुलात हजारो विद्यार्थी शिक्षण घेतात, तर काही विद्यार्थी संकुलाच्या वसतिगृहात राहतात, तर काही विद्यार्थी MITने संकुलाच्या बाहेरच्या परिसरात भाडेतत्वावरील घेतलेल्या वसतिगृहात राहतात, तर काही विद्यार्थी स्वतः फ्लॅट घेऊन मित्रांसोबत भाडेतत्वावर राहतात. MIT corner परिसरातील हॉस्टेलमध्ये शेकडो विद्यार्थी राहतात. या ठिकाणी शाळा, बँक, हॉटेल आणि विविध दुकाने आहेत. या परिसरात क्रिऑन प्री प्रायमरी स्कूल देखील आहे. या स्कूलची शाळा दररोज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास सुटते. मुलांना घरी नेण्यासाठी त्यांचे पालक येत असतात. सोमवारी 13 तारखेला दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास नेहमीप्रमाणे शाळा सुटली तेव्हा शाळेच्या जवळ असलेल्या ईस्ट हेवन सोसायटी समोर विद्यार्थ्यांमध्ये दगडासह लाठीकाठीने मारहाण सुरू झाली. या घटनेत एकाला कपडे फाटेपर्यंत मारहाण केली, तर 2 विद्यार्थी पळून जाण्यास यशस्वी ठरल्याने बचावले आहेत. या मारहाणीत क्रेयॉन्स प्री स्कूलमध्ये पाल्याला नेण्यासाठी आलेल्या वयोवृद्ध आजोबाच्या पोटात दगड लागला आहे, तर शाळेच्या शिक्षकांनी समयसूचकता दाखवल्याने सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा शाळेत घेतले. शाळेचे गेट बंद केल्यामुळे सुदैवाने या मारहाणीत लहान विद्यार्थी बचावले. दरम्यान MIT corner परिसरात विद्यार्थ्यांची काही वसतिगृह आहेत. या ठिकाणी मागील एक महिन्याच्या कालावधीमध्ये वारंवार भांडणे आणि हाणामारी होत आहेत. ही भांडणे बहुतांशी विद्यार्थ्यांमध्ये अथवा फ्लॅट मालकांसोबत किरकोळ कारणावरून होत असतात. मात्र भांडणे लागल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्यांच्या मित्रांना टोळक्याने बोलवले. त्यानंतर समोरच्या विद्यार्थ्याला बेदम मारहाण करण्यात येते. या वारंवार होणाऱ्या भांडणांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. त्यामुळे पोलीस प्रशासन काय कोणावर कारवाई करणार याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागले आहे. MIT कॉर्नरजवळ भांडणे करणाऱ्या विद्यार्थ्यांना पोलीस ठाण्यात बोलवण्यात येणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांना समज देण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांवर गुन्हा दाखल केला तर त्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ शकते. त्यामुळे लवकरच विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक संकुलातही समुपदेशन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. जर हे करूनही विद्यार्थी कायदा आणि सुव्यवस्था हाती घेत असतील तर त्यांच्यावर पोलीस प्रशासनाकडून कडक कारवाई करण्यात येईल, असे लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट यांनी सांगितले. 10वी, 12वी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.